नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. आज एका अमृत फळाबद्दल सांगणार आहे जे तरुणांसाठी, ज्येष्ठांसाठी, गरोदर स्त्रियांसाठी, सगळ्या वयोगटासाठी हे अत्यंत उत्तम आणि परिणामकारक फळ आहे आणि ते फळ आहे केळी. केळीचे फायदे काय आहेत किंवा का बरं हे उत्तम आहे ते तुम्हाला सांगतो. केळी हे एक असं फळ आहे ज्याच्यामध्ये ग्लुकोज, फ्रुक्टोज आणि सुक्रोज या तिन्ही प्रकारच्या साखरेचं कॉम्बिनेशन आहे. फायबर किंवा तंतुमय पदार्थ जे आपल्याला आपल्या जेवणात मिळत नाहीत आणि ज्याच्यामुळे ज्याच्या कमतरतेमुळे बद्धकोष्ठतेचा त्रास होतो ते केळीमध्ये भरपूर असतं. दोन केळी जरी तुम्ही रोज खाल्ल्या सकाळी तर नव्वद मिनिटं तुम्हाला पुरेल एवढी एनर्जी, एवढं एवढी ताकद तुम्हाला मिळते. आणि म्हणून माझं रेकमेंडेशन आहे की व्यायाम करणारे त्यांच्यासाठी प्री वर्कआउट म्हणून एक उत्तम आहे. परीक्षेला जायच्या आधी जर तुम्हाला काही खाण्याची इच्छा असेल किंवा काही जेवण जात असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला केळी, दोन केळी खाऊन जर गेलात तर तुम्हाला नक्कीच चांगले रिझल्ट मिळतील. केळीचे फायदे काय आहेत ते जाणून घेऊ. प्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी केळी हे अगदी उत्तम फळ आहे. म्हणून वारंवार इन्फेक्शन होत असतील किंवा तब्येत चांगली राहत नसेल किंवा बाहेर जाण्याचं काम असेल जास्त तर त्यांच्यासाठी हे एक मला वाटतं केळी त्यांनी रोज खाणं गरजेचं आहे. नैराश्यावर अत्यंत परिणामकारक आहे. त्याचं कारणही तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये एक ट्रिप्टोफॅन केळीमध्ये असतं आणि या ट्रिप्टोफॅनचं रूपांतर हे सिरोटोनिन नावाच्या एका घटक घटकामध्ये होतं, रासायनिक, जे मूड चांगला ठेवण्यासाठी अत्यंत परिणामकारक असतं. मधुमेहींसाठी हे उत्तम फळ आहे. याच्यामध्ये व्हिटॅमिन बी जो असतो केळीमध्ये तो तुम्हाला रक्तातली साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी मदत करतो. म्हणून कुठलं फळ जर मधुमेहींना अलाउड असेल तर ते आहे केळी. लाल पेशी बनवण्यासाठी केळीचा रोल खूप महत्वाचा आहे. म्हणून हिमोग्लोबिन कमी असेल, ॲनिमिया जर असेल, त्यातल्या ज्या मुली असतात किंवा स्त्रिया असतात ज्यांना आपल्या मेन्स्ट्रुएशन मध्ये किंवा त्यांना पाळीमध्ये रक्त जातं, त्यांचं हिमोग्लोबिन कमी होऊन जातं, त्यांच्यासाठी केळी मला वाटतं चार दिवस तुम्ही रोज दोन केळी खाल्ल्या तर तुमचं हिमोग्लोबिन कमी होणार नाही. रक्तदाब नियंत्रण ठेवण्यासाठी केळीचा खूप चांगला उपयोग होतो. म्हणून ज्यांना ब्लड प्रेशरचा त्रास आहे त्यांनी रोज केळी खावी. मेंदू तल्लख ठेवण्यासाठी विद्यार्थ्यांना मी आधीच सांगितलं, एक अभ्यास झालाय की ज्या मुलांनी शाळेत जाताना दोन केळी खाल्ल्या त्यांचा शाळेमध्ये चांगला अभ्यास झाला, असं एक संशोधन झालंय. म्हणून मुलांना शाळेत जाताना दूध किंवा इतर कुठल्या गोष्टी देण्यापेक्षा दोन केळी जर तुम्ही दिल्या तर ते अत्यंत परिणामकारक आहे. ऍसिडिटीसाठी बऱ्याचदा आपण पटापट रॅनिटिडिन किंवा पॅन्टोप्राझोल पटपट गोळ्या घेतो. या या गोळ्या घेऊ नका. जराही जळजळल्यासारखं वाटलं, छातीत तुम्हाला दुखल्यासारखं वाटलं ऍसिडिटीमुळे पोटामध्ये, तर एक दोन केळी जर तुम्ही खाल्ल्या तर ती ऍसिडिटी थांबते. प्रेग्नेन्सीमध्ये जो मळमळण्याचा जो त्रास होतो, उठल्या उठल्या किंवा दिवसभर प्रेग्नेन्सीमध्ये जी मळमळ होते, कंट्रोल होत नाही, त्याच्यासाठी जर तुम्ही रोज केळी खाल्ली तर हा त्रास आटोक्यात राहतो. म्हणून प्रत्येक गरोदर स्त्रीने रोज केळी नक्की खावी. वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी केळीचा कसा उपयोग होतो? केळी खाल्ल्यामुळे खाण्याची जी खवखव असते किंवा जी आपल्याला वारंवार खावं वाटतं ते ती गोष्ट नियंत्रणात येण्यासाठी केळीचा उपयोग होतो. म्हणून तुम्ही नक्कीच वजन नियंत्रणात आणण्याच्या डाएटवर असाल तर त्याच्यामध्ये केळीचा समावेश करू शकता. मला वाटतं की हे सगळे फायदे लक्षात घेऊन प्रत्येकाने रोज हे अमृत फळ फळ केळी आपल्या आहारामध्ये नक्की सामील करावं. धन्यवाद.